महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य परिषदेच्या वतीने हौशी मराठी नाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी नाट्यकलेच्या क्षेत्रामध्ये गेल्या 50 वर्षापासून मी कार्यरत आहे. मराठी आणि हिंदी अशा 10 सिनेमामध्ये भूमिका केल्या आहेत. नटराजांची सेवा गेल्या 50 वर्षापासून अखंड सुरू आहे, असे मत ज्येष्ठ नाट्य कलावंत सुशीला वानसळे यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अजय दासरी हे होते. यावेळी नाट्य परिषद सोलापूर शाखेचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश यलगुलवार, नाट्य परिषद महानगर शाखेचे अध्यक्ष अजयजी दासरी, मराठी रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे सदस्य गुरु वठारे, परीक्षक मधुरा टापरे, दीप चहांदे, सुधीर सेवकर, समन्वयक अमोल दाभळे आदी जण उपस्थित होते. वेदांत करपे लिखित मनमंदिरा हे दोन अंकी नाटक सादर करण्यात आले. या नाटकाचे दिग्दर्शन संकेत कुलकर्णी यांनी केले होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पंढरपूरच्या वतीने हे नाटक सादर करण्यात आले.
माणसाशिवाय श्वास नाही अशीच गत आहे. त्यामुळे आयुष्यात पुढे जायचं असेल ना तर रखुमाईचा आशीर्वाद तेवढा पाहिजे बघा. त्यामुळं रखुमाईचा आशीर्वाद पाहिजे, कायम लक्षात ठेवायचं. हा?
पण दादा, आपल्या मंदिरात फक्त विठ्ठलच आहे, रखुमाई कुठे आहे?
गोड प्रश्न विचारता बघा सखूबाई. कृष्णाचं नाव घेतलं की राधेचं नाव आपोआप येतच का नाही? तसंच विठ्ठलाचं आहे. विठ्ठलाचं नाव घेतलं की रखुमाईचं नाव आपोआप येऊन जातं बघा. त्यासाठी कुठल्या गोष्टीची गरजच लागत नाही. आणि रखुमाई जरी दिसत नसली ना तरी ती विठ्ठलात एकरूप होऊन गेली. फक्त ती बघण्याची दृष्टी आपल्याकडे आली, कारण हा संसार रखुमाईशिवाय चालत नाही बरं. चला, आजच्या प्रवचनात तुमच्यामुळे मला नवीन दोन विषय मिळाले. एक म्हणजे संसार आणि दुसरी म्हणजे दृष्टी. याच विषयावर घेऊ. आपण या सृष्टीमध्ये जन्माला येतो, जगतो, वावरतो आणि पुन्हा एकदा नव्या जन्मासाठी तयार होतो. यालाच तर संसार म्हणायचं. पण आपण सृष्टीमध्ये का जन्माला येतो, कशासाठी जन्माला येतो, कधी विचार केलाय? नाना, तुमचं वय तर 80 आहे, कशासाठी जन्माला आला कधी विचार केला का?
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिज भानप यांनी केले, तर आभार समन्वयक अमोल ढाबळे यांनी मानले.